नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi मध्ये. आज आपण बघतो एकदम आगळी वेगळी भाजी म्हणजेच केळफुलाची भाजी. केळफूल साफ करण्यापासून चमचमीत भाजी कशी बनवायची पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. केळफूल घेतलेलं आहे, एक एक हळूहळू केळफुलाचं पान काढायचं, त्यामध्ये ही केळफुलाच्या फणीची जी कळी असते ती असते, या सगळ्या फण्या बाजूला काढून ठेवायच्या. केळफूल पाहिल्यानंतर निसर्गाची अगदीच कमाल वाटते, किती व्यवस्थित पद्धतीनं सगळ्या गोष्टींची अप्रतिम रचना केलेली आहे, सुरक्षित अशी सगळ्या केळफुलाच्या फण्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता याला साफ कसं करायचं, या प्रकारे केळफुलाची जी कळी आहे ती थोडीशी अशी मधून वाकडी करून घ्यायची, त्यावर असं हे प्लास्टिकसारखं आवरण असतं ते बाजूला काढायचं आणि मध्ये हा काळ्या कलरचा दांडा असतो, थोडासा निबर असतो, तो बाजूला काढून घ्यायचा. यामुळे केळफुलाची भाजी कडू लागू शकते. तुम्ही बघू शकता सगळ्या कल्या कळ्या उलगडल्यानंतर त्यामध्ये हा काळा दांडा अगदी पटकन दिसतो, तो बाजूला काढून घ्यायचा आणि मधून दुमडली की हे प्लास्टिकसारखं आवरण, या दोन गोष्टी बाजूला काढून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित केळफूल आपलं साफ होतं. त्यानंतर या ज्या कळ्या आहेत या चाकूने बारीक चिरून घ्यायच्या. चिरल्यानंतर लगेचच याला पाण्यात टाकायचं आहे. केळफूल चिरताना हाताला आणि चाकूला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हात काळा पडत नाही आणि कोरडेसुद्धा नंतर पडत नाहीत. त्यानंतर केळफुलाचे सगळे पानं काढल्यानंतर मध्ये ही जी कळी निघते ती कळी व्यवस्थित या प्रकारे बारीक कापून घ्यायची आहे. मध्ये पांढरा भाग दिसायला चालू झाला की केळफुलाच्या पानं काढणं बंद करायचं आणि ती कळीसुद्धा बारीक चिरून घ्यायची. पाण्यात टाकल्यानंतर एक पाच मिनिट ठेवून या प्रकारे मस्त चिरलेलं केळफूल स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता, लगेच जरी पाण्यात टाकलं तरी थोडासा काळसरपणा याला येतोच. त्यानंतर याला आपल्याला एक पाच मिनिटं पाण्यात उकळून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम झालं की त्यामध्ये मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि हे आपण बारीक कापून घेतलेले केळफूल घालायचं. एक पाच ते दहा मिनिटं याला या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीची चव छान लागते आणि हे मऊसूदसुद्धा होतं. या प्रकारे मिक्स करून झाकण ठेवून मी याला सहा ते सात मिनिट उकडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याला तडका द्यायचा आहे, म्हणजेच याची मस्तपैकी भाजी बनवायची आहे. कढईमध्ये घातलेला आहे एक चमचा तेल, जिरे, मोहरी, सोबतच मी घातलेला आहे थोडंसं हिंग पाव चमचा आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा एक दोन मिनिट मस्त या प्रकारे परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या भाजीमध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी घातले आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि आपण जे उकळत्या पाण्यात ठेवलं होतं ते केळफूल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची. आपण पाण्यातून उकळून घेतल्यामुळं केळफूल आधीच व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे आता इथं खूप त्याला शिजवायची आपल्याला गरज पडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता, मी घातलेला नाही. त्यानंतर ओल्या नारळाचा किस घातलेला आहे मी, एक अर्धी वाटीचा अंदाज घातलेला आहे.
ओल्या नारळाच्या किसामुळे या भाजीला चव अगदी अप्रतिम लागते. तो जर घालायचा नसेल तर काळे चणे जे असतात आपले ते रात्रभर पाण्यात भिजवून उकडून नंतर तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता. त्यामुळे सुद्धा केळफुलाची भाजी अगदी अप्रतिम लागते. पण या प्रकारे नारळ जर तुमच्याकडे असेल तर नारळाच्या किसाने सुद्धा ही भाजी खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचं. थोडासा यामध्ये मी गूळ घातलेला आहे आणि आपली जी चिंचेची चटणी असती ती घातलेली आहे. माझ्याकडे रेडीमेड होती ती मी घातली. ती नसेल तर तुम्ही चिंच एक अर्धा तास गरम पाण्यात भिजवून तिचं पाणीसुद्धा घालू शकता. चिंच गुळामुळे भाजीला चव खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचं, एक पाच मिनटं स्टीम करून घ्यायची. चमचमीत केळफुलाची भाजी तयार होते. अगदी पौष्टिक असते. शरीरातलं कोलेस्ट्रॉल बॅलन्स करण्यासाठी, मधुमेह कंट्रोल करण्यासाठी उपयोगी आहे. खूप वर्षानंतर मी ही केळफुलाची भाजी आत्ता खाल्ली आहे. एक मावशी येतात आमच्याकडे भाजीवाल्या, ज्यांच्याकडे हिरव्या केळीच्या फण्या असतात, त्यांच्याकडे हे केळफूल मला दिसलं आणि मला घेण्याचा काही मोह आवरला नाही. मस्त अशी आगळी वेगळी भाजी बनवली. तुमच्याकडेही मिळालं तर भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप गुणकारी असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.